तीर्थक्षाक शिरोमणी वात्सल्यमूर्ती आचार्य श्री 108 आर्यानंदी महाराज यांची 117वी जन्मजयंती मोठ्या उत्साहात साजरी. सविस्तर वृत्तांत असा की मोडनिंब येथे श्री 1008 मुनिसुव्रतनाथ दिगंबर जैन मंदिर व श्री 1008 भगवान आदिनाथ दिगंबर जैन मंदिर येथे आज आचार्य श्री आर्यानंदी मुनी महाराज यांची जन्मजयंती महाराजांच्या प्रतिमेचं पूजन व अर्घ देऊन आरती सकल करून सकल जैन समाज बांधवांनी मोठ्या उत्साहात साजरी केली. यावेळी अखिल दिगंबर जैन श्वेतवाळ संस्थेचे अध्यक्ष सुनील पुरवत यांनी महाराजांच्या कार्याविषयी माहिती दिली. सचिव राहुलजी बाबळे, भारतजी खडके, अरुणजी कळसकर, बाळूभाई मेहता, अभिनंदन खडके, अजित गुमते, भारतजी रामढवे आदी श्रावक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी साखर वाटप संस्थेच्या वतीने करण्यात आलं.